तर सलग दुसऱ्या दिवशी अमरावतीला सुद्धा अवकाळी पावसानं तडाखा दिलाय. भातकुली तालुक्यातल्या साहूर गावामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे गावातल्या शेकडो घरांचं नुकसान झालंय. निवडणुकीच्या कामांमुळे गावात अद्याप एकही अधिकारी पंचनाम्यासाठी आलेला नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाचं वातावरण आहे. ही दृश्य गावातली काही भागांमध्ये पडझड झालेली आहे, झाडं उन्मळून पडलेली आहेत, तर अनेक घरांची पडझड झाली आहे, छतं उडून गेली आहेत. वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्यामुळे मोठा तडाखा बसलाय. कितपत नुकसान झालंय Amravati जिल्ह्यात सांगतात आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे.
मी सध्या आलो आहे साहूर या गावामध्ये आणि आपण जर इथे पाहिलं तर या गावामध्ये मोठ्या प्रमाणात घरांची पडझड जी आहे ती झालेली आहे. अनेक झाडं जी आहे ती उन्मळून पडलेली आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात या गावाचं नुकसान झालेलं आहे. 100 पेक्षा अधिक घरांची जी आहे ती छपरं उडालेली आहे, टीनं जे आहे ते आता उडालेले आहे आणि त्यामुळं अनेक परिवार जे आहे ते या गावातले रस्त्यावर आलेले आहे.
कमी इथे साहूरला अंदाजे 100 ते 150 घराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे आणि पक्षी वगैरे हे खूप म्हणजे मृत्युमुखी पडलेलं आहे. पाण्याचा प्रश्न आता सध्या खूप मोठा तयार झालेला आहे गावात आणि लाईन तर बिलकुल नाहीच आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट सागर ताडे, समी अनिरुद्ध दवाडे, झी मीडिया, Amravati.
तर साहूर गावातली ही दृश्य आहेत. साहूर गावामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झाला, गारपीट झाली, त्यामुळे अधिक नुकसान झालेलं आहे. संत्रा, गहू, ज्वारी, कांदा, भाजीपाल्याचंही नुकसान या संपूर्ण गावात झालंय.